Tick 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 tick. खींच के तान, अरे खींच के तान, खींच के तान.
प्रभाग क्रमांक तेवीसचे शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस युतीचे अधिकृत उमेदवार योगेश मस्के, अश्विनी आमले, अन्सार सय्यद, शारदा चव्हाण यांच्या रविशंकर मार्ग इथल्या प्रचार कार्यालयाचं उद्घाटन माजी खासदार हेमंत गोडसे यांच्या शुभ हस्ते पार पडलं. यावेळी परिसरातील नागरिकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. इगतपुरी त्र्यंबकेश्वर प्रमाणे नाशिक महानगरपालिकेवर शिवसेनेचा भगवा फडकेल असा विश्वास यावेळी माजी खासदार हेमंत गोडसे यांनी व्यक्त केला.
अ, निश्चितच मला असं वाटतं का काल माघारी झाल्या आणि आज पहिल्याच अ, प्रचार कार्यालयाचं या ठिकाणी उद्घाटन होतं आणि विशेष म्हणजे ज्यांचा अतिशय प्रेम आहे आपल्या राज्याचे माजी मुख्यमंत्री आदरणीय शिंदे साहेबांसोबत पहिला माणूस जो या ठिकाणी टिकला होता आणि उभा राहिला होता असे योगेश मस्के आणि त्यांचे सर्वच आंबले साहेब आहेत, आमचे वकील साहेब आहेत, अन्सारी साहेब आहेत, नंतर आपले अ, चव्हाण मॅडम आहेत, या स दोन शिवसेना आणि दोन राष्ट्रवादी. मला असं वाटतं का निश्चित आज जर आपण संपूर्ण राज्यामध्ये जर एक अ, राजकीय वातावरण जर बघितलं तर मला निश्चित खात्री आहे का ज्या प्रकारे जे अडीच वर्षामध्ये जी काही कामं आपल्या राज्याचे माजी मुख्यमंत्री आदरणीय शिंदे साहेब आणि त्याचबरोबर आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा ज्यांचा एक प्रशासकीय खूप चांगला असा अभ्यास आहे आणि म्हणून ह्या दोन्ही नेते एकत्र आल्याने त्यांचं नेतृत्व मला निश्चित खात्री आहे का आपल्या नाशिकची जनता ही निश्चित त्या ठिकाणी स्वीकारेल. आज या प्रचार कार्यालयाचं उद्घाटन झालं, मला असं वाटतं का निश्चित आज नुसत्या उद्घाटनाला म्हणजे मी अचानक आलो, मला असं उद्या नियोजित आहे, आजच एवढी गर्दी असली तर किती भरभरून मताधिक्य मिळेल याचा अंदाज सगळ्यात मला असं वाटतं का विरोधकांना या ठिकाणी येईल आणि म्हणून मी आज या ठिकाणी त्या सर्वच उमेदवारांना त्यांच्या विजयासाठी मनपूर्वक शुभेच्छा देतो. निश्चित मला खात्री आहे का येणाऱ्या महापालिकेच्या निवडणुकीमध्ये जसं जिल्ह्यामध्ये शिवसेना हे एक नंबरचा पक्ष होता तसंच त्याचप्रमाणे आज नाशिकमध्ये देखील शिवसेना आणि राष्ट्रवादी ही सगळ्यात जास्त म्हणजे सत्ताच या दोन्ही शिवसेना आणि राष्ट्रवादीची या ठिकाणी येणार आहे आणि येणाऱ्या काळामध्ये शिवसेनेचाच महापौर या ठिकाणी बसेल हा देखील आपल्याला विश्वास आहे.
प्रभाग क्रमांक तेवीस मधील नागरिकांना मी हेच आवाहन करेल का अतिशय तळमळीने कामं करणारी ही सर्व उमेदवार आहेत. आज सगळ्यांचा जर एक चांगला अभ्यास बघितला तर मला असं वाटतं का जो तो ज्या त्या पॉकेटमध्ये अतिशय सूक्ष्म असं काम या ठिकाणी करतोय. जनतेची खऱ्या अर्थानं सेवा करून एक नगरसेवक कसा असतो, मला असं वाटतं का असा याचं उत्तम उदाहरण या प्रभागातील चारही उमेदवार देतील असा आपल्याला निश्चित या ठिकाणी विश्वास आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये जसं इगतपुरी आणि त्र्यंबकला जसं भगवा फडकला शिवसेनेचा, त्याच पॅटर्ननी नाशिक महापालिकेवर देखील या ठिकाणी भगवा फडकेल असा देखील विश्वास आपल्याला आहे.
प्रचार कार्यालयाचं उद्घाटन सोहळ्याला उपस्थित नागरिकांनी योगेश मस्के यांच्या सामाजिक कार्याचं कौतुक करत सर्व उमेदवार सुशिक्षित आणि काम करणारे आहेत, त्यामुळे येत्या पंधरा जानेवारीला धनुष्यबाण आणि घड्याळ चिन्हासमोरील बटन दाबून शिवसेना आणि राष्ट्रवादीच्या चारही उमेदवारांना निवडून देण्याचं आवाहन केलंय.
मागच्या चाळीस वर्षापासून मी हिंदुत्वामध्ये आहे. विशेष म्हणजे आप्पा माझा स्टुडंट आहे आणि यासाठी आम्ही खूपच जटामाऱ्या केलेल्या आहे. आणि योगेश आप्पांचं म्हणजे आता श्री राम मित्र मंडळ सांगळे साहेब या सर्व ग्रुपांनी आम्ही अशोका मार्ग येथे स्थापना केली. एका फोनवरती रात्री मस्के साहेबांनी आम्हाला सहकार्य केलं. मागं गटारीची समस्या होती, त्या समस्यामध्ये साहेबांनी खूप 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 मदत केली. जर कर्मनिष्ठ आणि धर्मनिष्ठ नेता असेल, जर कर्मनिष्ठ धर्मनिष्ठ नेता असेल तर यश आपल्या पदरी पडेल शंभर टक्के. आणि एक लक्षात ठेवा, सिविक वर्ग म्हणजे आपल्या जी नागरिक सुविधा आहे त्या सुविधेसाठी जो माणूस काम करतो त्याच्या पाठीशी आपल्याला उभं राहण्याचे. मला शंभर टक्के खात्री आहे की योगेश अप्पा आणि त्यांचा ग्रुप हे निवडून येणार म्हणजे येणारच.
यांना मी जवळून ओळखतो. त्यांनी आम्ही त्यांना साथ हाक दिली, त्यांनी आम्हाला साथ दिली. कुठलंही छोटं काम असो, मोठं काम असो, त्यांनी आवर्जून केलेलं आहे. अगदी निस्वार्थपणे त्यांनी या वाड्यातील गेल्या अनेक वर्षापासून ते सेवा करत आहेत. एक पद नसताना सुद्धा त्यांनी असंख्य करोडो रुपयाचे कोरोनामध्ये कामं केली. आता ते एक गेल्या एक दोन महिन्यापूर्वी त्यांनी तीन लाख तीन कोटीचा निधी आणून वार्डाच्या विकासासाठी त्यांनी वाहून घेतलं स्वतःला आणि एक विकास करत आहेत. जर सत्ता आली आणि त्यांच्या हातात जर नगरसेवक पद आलं तर या वार्डाचा विकास कोणीही थांबू शकत नाही.
चारही मेंबर सौ आमलेताई, चव्हाणताई, त्याच्यानंतर अन्सारी साहेब आणि मस्के साहेब यांचे सगळ्यांचे कार्यकारणी एकदम व्यवस्थित आहेत. तर मी तुमच्याकडनं सगळ्यांकडनं ही अपेक्षा करते की तुम्ही त्यांना बहुमताने विजयी करा आणि त्यांची आपल्याला साथ दे- देण्याची गरज आहे. आपण नक्की त्यांना या अ, वर्षी विजयी करू. धन्यवाद.
प्रभाग खूप मोठा आहे, जवळजवळ पन्नास हजार मतदारसंघापर्यंत या आपल्या उमेदवारांना पोहोचवण्याचं काम हे आपल्या सर्वांचं आहे. घरोघरी त्यांना जाणं शक्य नाही, पण आपण सर्वांना कळकळीची विनंती की त्यांचे प्रतिनिधी म्हणून आपण प्रत्येक प्रभागात, प्रत्येक गल्लीत, प्रत्येक सोसायटीमध्ये जाणं गरजेचं आहे. निलिमाताई आमले यापूर्वी नगरसेविका म्हणून त्यांनी काम दोन हजार बारा मध्ये केलेलं आहे. काम करण्याचा जो त्यांच्याकडं खडा आहे तो रविवार करंजे येथून त्यांना मिळालेला आहे. पाण्याचा कुठलाही प्रश्न कानाकोपऱ्यातला असो, आमले एका सकाळी पहाटे पाच वाजल्यापासून प्रत्येकाचं दार ठोठावून पाणी येतंय की नाही येत याची विचारणा व्हायची. बऱ्याच ठिकाणचे रस्ते अनेक वर्षापासून झालेले नव्हते, ते त्यांनी प्रभागात अतिशय सुंदर असे रस्ते त्यांनी त्यावेळेस नगरसेविका असताना त्यांनी तयार केले आहेत. आजही लोक गेले की म्हणतात तुम्ही केले रस्ते, त्याच्यानंतर आजही रस्ते त्या प्रभागात कुठेही झालेले नाही, अशी त्यांची कार्याची ओळख आमल्यांची आहेत. तसेच आपले दुसरे योगेश अप्पा हे गेल्या पाच ते सात वर्षापासून आरोग्य दूत म्हणून प्रत्येकाचा ओळख बनलेली आहे. कुठलंही काम मेडिकलचं असो तर आप्पांना एक फोन केला तर आप्पा त्याच्या बिलात योग्य ती सवलत आणि त्या आरोग्यासाठी त्यांना जी काय मदत लागेल ती आप्पांच्या सहकार्य झाले. दोन्ही उमेदवार चव्हाणताई आणि आपले अन्सारी सर हे सुद्धा या प्रभागासाठी निश्चितच अतिशय योग्य असे उमेदवार दिलेले आहेत. निश्चितच विजयाची नांदी यांच्या माध्यमातून होईल.
काम करण्यासाठी आपण संधी द्यायची. आप्पांचं काम गेले पाच सात वर्षापासून चालू होते, मला तुम्हाला सांगण्याची गरज नाही, कारण त्यांनी अगदी छोटे छोटे कामं असेल, गटार असेल, पाणी असेल, झाड असेल, बाकडे असेल, मंदिर असेल, प्रत्येक ठिकाणी आप्पा पोहोचले. पण इतर उमेदवारांना बरोबर घेऊन, आणि हा पॅनल जो आहे त्यांचा, हा शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस या संयुक्त पॅनलमध्ये दोन्ही दोन दोन उमेदवार असल्यामुळं त्याची काळजी आपल्याला घ्यायची आहे सर्वांनी. पुनश्च एकदा दिवस कमी असल्यामुळं शिवसेना आणि राष्ट्रवादी या संयुक्त पॅनलला प्रचंड मताने विजय करायचे, कारण त्यांची निशाणी आहे धनुष्य आणि घड्याळ. त्याच्यामुळे आपण निशाणी पण लोकांपर्यंत पोहोचवा आणि पुनश्च एकदा दोन्ही चारही उमेदवारांना सर्वांचे आशीर्वाद द्या, ह्याच आपल्याकडनं सर्वांना शुभेच्छा.
यावेळी शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातील पदाधिकारी, कार्यकर्ते आणि प्रभागातील नागरिक हजारोंच्या संख्येनं उपस्थित होते. एम एन भारतसाठी संदेश केदारे, रविशंकर मार्ग, नाशिक.